नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वाटप विमा कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू करण्यात आलेलं आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील त्या तालुक्यातील किती शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर मित्रांनो त्या जिल्ह्यामध्ये जवळपास कोण्या पिकासाठी वाटप सुरू झालेलं आहे याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर sawandkar स्वागत करतो आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपाला अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून सुरुवात करण्यात आली आहे. याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील जवळपास 2 लाख लातूर जिल्ह्यातील जवळपास 8,61,675 शेतकऱ्यांनी एकूण क्लेम केलेला होता. आणि मित्रांनो, एकूण आपण अपडेट बघत आहोत लातूर जिल्ह्यातील तालुकाने अपडेट बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी आपला पीक विमा 2023 मध्ये भरलेला होता आणि लातूर जिल्ह्यामध्ये एकूण 8,61,675 शेतकऱ्यांनी क्लेम केलेल्या होत्या आणि त्यापैकी विमा कंपनीच्या माध्यमातून 3,25,786 शेतकऱ्यांचे क्लेम दावे विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा पात्र करून त्या शेतकऱ्यांना 226 कोटी रुपये 41 लाख 226 कोटी 41 लाख रुपयाच्या वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने अहमदनगर तालुक्यासाठी 2 कोटी 77 लाख रुपये, औसा तालुक्यासाठी 53 कोटी 70 लाख रुपये, चाकूर तालुक्यासाठी 35 कोटी 92 लाख रुपये, देवणी तालुक्यासाठी 66,70,000 रुपये, जळकोट तालुक्यातील शेतकऱ्यांना 8 कोटी 41 लाख रुपये, लातूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 59 कोटी 82 लाख रुपये, निलंगा तालुक्यातील शेतकऱ्यांना 42 कोटी 34 लाख रुपये, याचबरोबर रेणापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना 6 कोटी 48 लाख रुपये, शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेतकऱ्यांना जवळपास 6 कोटी 65 लाख रुपये, उदगीर तालुक्यातील शेतकऱ्यांना 9 कोटी 93 लाख रुपये आणि एकूण लातूर जिल्ह्यातील 2 लाख जवळपास लातूर जिल्ह्यातील 3,25,786 शेतकऱ्यांना एकूण 226 कोटी 41 लाख रुपयाच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि ज्यामध्ये प्रामुख्याने ही जी अपडेट मी तुम्हाला सांगितली की लातूर जिल्ह्यातील 32 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकासाठी पीक विम्याचं वाटप हे अखेर सुरू करण्यात आलेलं आहे आणि उर्वरित लातूर जिल्ह्यातील राहिलेल्या 28 महसूल मंडळामध्ये 100 कोटी रुपये विमा कंपनीच्या माध्यमातून मंजूर होण्याची शक्यता आहे. परंतु सध्या लातूर जिल्ह्यामध्ये 3,25,786 शेतकऱ्यांना हे वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये दुसरा जिल्हा आहे सांगली आणि मित्रांनो, मोठ्या प्रतीक्षेनंतर सांगली जिल्ह्यातील बहुतांश शेतकरी पात्र केलेले आहेत, ज्यामध्ये प्रामुख्याने 3,39,000 शेतकऱ्यांना 138 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये आटपाडी तालुक्याला 17 कोटी, जत तालुक्याला 59 कोटी, कडेगाव तालुक्याला 2 कोटी, खानापूर विटा तालुक्याला 1 कोटी, कवठे महांकाळ तालुक्याला 7 कोटी, मिरज तालुक्याला 1 कोटी, शिराळा तालुक्याला 27,71,000, वाळवा तालुक्याला 2 कोटी, तासगाव तालुक्याला 13 कोटी आणि एकूण सांगली जिल्ह्यातील 3,39,000 शेतकऱ्यांना 138 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप अखेर सुरू झालेलं आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे नाशिक. मित्रांनो, मोठ्या प्रतीक्षेनंतर सांगली जिल्हा सॉरी नाशिक जिल्ह्यातही पीक विम्याचं वाटप हे सुरू झालेलं आहे. कारण की मित्रांनो, नाशिकमध्ये जे काही 25% अग्रिमची अधिसूचना काढलेली होती, नाशिक जिल्ह्यातील अधिसूचनेनुसार 25% अग्रिमचा पीक विमा 89 कोटी रुपये पीक विमा वाटप करण्यात आलेला होता. परंतु जे काही नाशिक जिल्ह्यातील जे काही उर्वरित शेतकरी आहेत, जे 5,86,000 शेतकरी अद्यापही पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील 5,86,000 शेतकऱ्यांना पुन्हा पीक विमा भेटणार आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. मित्रांनो, नाशिक जिल्ह्याचे दादाजी भुसे जे काही तिथलचे आमदार आहेत त्यांच्या माध्यमातून अशी माहिती देण्यात आलेली आहे, कारण की पालकमंत्री आहेत, त्यामुळे नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या माध्यमातून हे अपडेट देण्यात आलेले आहे. आणि याच्यावरती प्रक्रिया करणे, शेतकऱ्यांना पात्र करणे किंवा बोलणं विमा कंपनीशी करणे बोलणं सुरू आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील 5,86,000 शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये पात्र होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, हे झालं नाशिक जिल्ह्यातील अपडेट. आणि मित्रांनो, पुढचं एक मराठवाड्यातील जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक दिलासादायक अपडेट आहे, कारण की मित्रांनो, त्या सर्व जिल्ह्यातील पीक विम्याचे दावे अपात्र केलेले होते, परंतु अखेर कृषी विभागाच्या मागणीनुसार पुन्हा पात्र केलेले आहेत. कृषी विभागाची मागणी जी होती विमा कंपनीने अखेर मान्य केलेली आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 1,25,000 शेतकऱ्यांचे दावे अगोदर अपात्र केलेले होते, परंतु पुन्हा विमा कंपनीच्या माध्यमातून ते दावे पडताळणी करण्यात आली, नंतर पुन्हा पात्र केले, ज्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा सुद्धा समावेश आहे. लातूर जिल्ह्याचा मी तुम्हाला अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून सुरुवातीला सांगितलेला आहे. नांदेड जिल्ह्यातील सुद्धा दावे पुन्हा पात्र केलेले आहेत. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 2 लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे दावे पात्र केलेले आहेत. याचबरोबर धाराशिव जिल्हा आहे, परभणी आहे आणि जालना आहे, म्हणजे या सर्व जिल्ह्यातील सर्व दावे पात्र करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्या संदर्भात एक छोटासा आणि डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.